जंगल म्हणजे फक्त हिरव्या झाडांची सावली आणि पक्ष्यांचा किलबिलाट एवढंच नसतं. येथे प्रत्येक श्वास हा जीवन मरण्याच्या खेळाशी जोडलेला असतो. कर्नाटकमधील नागरहोळे नॅशनल पार्कमधील एक व्हिडिओ याचे एक जिवंत उदाहरण आहे. हरणाची एक टोळी वेगाने पळत होती. वातावरणामध्ये एक वेगळीच धडपड जाणवत होती. पण त्या क्षणी कुणालाही कल्पना नव्हती की या सावल्यामध्ये आधीपासूनच मृत्यू हा लपून बसलाय. हो, एका झाडामागे दबा धरून बसलेला वाघ क्षणाचाही विलंब न करता त्याने चपळाईने झेप घेतली. एका हरणावर प्राणघातक हल्ला झाला. फक्त दहा सेकंद आणि खेळ संपला. हरिण प्रतिकार करण्याचा प्रयत्नसुद्धा करू शकलं नाही. काही क्षणापूर्वी ज्याचं हृदय धडधडत होतं तो जीव एका क्षणात शांत झाला. हा व्हिडिओ पाहताना मनात प्रश्न निर्माण होतो, कोण जिंकला, कोण हरला? वाघाच्या दृष्टीने ही एक साधी शिकार होती, जंगलातील रोजचं वास्तव होतं. पण हरणाच्या दृष्टीनं त्या पळण्यामध्ये त्याला अजून जीवन दिसत होतं, सुरक्षिततेची आस दिसत होती आणि अचानक मृत्यूनं त्याला गाठलं. हरणाने पळताना विचारसुद्धा केला नसेल, काही पावलावरच शेवट त्याची वाट पाहतोय. या घटनेनं सोशल मीडियावरती लोक दोन भागात विभागले आहेत. काही जण वाघाच्या चपळाईचे, ताकदीचे कौतुक करत आहेत, तर काही जण हरणासाठी डोळ्यात अश्रू घेऊन दुःख व्यक्त करत आहेत. खरं तर हा व्हिडिओ जंगलातील कठोर वास्तव उघड करतो. इथे कोणी शिकारी तर कोणी शिकार, आणि हा खेळ कुणाच्याही भावनावर चालत नाही, तो फक्त निसर्गाच्या नियमावर चालतो. हा थरारक झालेला viral video ट्रॅव्हल कॅनडिगा या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. प्रत्येकजण आपापल्या भावना व्यक्त करतोय, कुणी रोमांचित तर कुणी दुःखी. पण खरी गोष्ट मित्रांनो ही आहे की जंगलात कुणाचंही आयुष्य सुरक्षित नसतं. उद्या कोण शिकार होईल, कोण शिकारी बनेल हे कुणालाच माहिती नसतं आणि हीच ती निसर्गाची खरी ओळख आहे. मित्रांनो, तुम्हाला या नजरेत काय वाटतं? वाघाचं सामर्थ्य की हरणाचं दुःख? तुमचं मत नक्की व्यक्त करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.